रणजित कासले नावाच्या एका बळकट उप पोलीस उपनिरीक्षकाची सध्या महाराष्ट्रभर जोरदार चर्चा सुरू आहे अलीकडे त्याला अटक करण्यात आली कोठडीत जातानाही त्याचा आत्मविश्वास डगमगलेला दिसत नव्हता उलट तो हिरो असल्यासारखा मस्तपणे वावरताना अनेकांच्या नजरेत भरला पोलिसांना त्याच्या मोबाईलमधील डेटा रिकव्हर करायचा आहे कारण अनेक खळबळजनक व्हिडिओ आणि गंभीर आरोप याच फोनमधून बाहेर आले आहेत या व्हिडिओमध्ये फक्त राजकीय आरोपच नाही तर काही आर्थिक व्यवहारांचाही थेट उल्लेख आहे यात आणखी काय सापडणार यासाठी बघत राहा संपूर्ण व्हिडिओ नमस्कार मी साहिल आणि आपण बघत आहात देता का टोकू मराठी युट्यूब चॅनल या प्रकरणाचा गाभा खोल्यात गेल्यावर रणजित कासले कोण आहे याचा मागवा घेणे गरजेचं ठरतं दोन हजार चौदामध्ये मध्ये महाराष्ट्र पोलीस सेवेत पोलीस उपनिरीक्षक म्हणून त्याची भरती झाली होती पहिली पोस्ट मुंबईतील डिबी मार्ग पोलीस ठाण्यात झाली जिथे त्याने तब्बल साडेतीन वर्षे सेवा बजावली लॉकडाऊननंतर त्याची बदली छत्रपती संभाजीनगर येथे झाली येथे एका पोस्को प्रकरणात साक्ष देण्यासाठी आरोपीकडून वीस हजार रुपयांची माग लाच मागितल्याचा आरोप त्याच्यावर ठेवण्यात आला आहे ही माहिती लाच लुचपत प्रतिबंधक विभागापर्यंत पोहोचवली आणि सापळा रचून त्याच्यावर कारवाई करण्यात आली यानंतर कासलेची बदली बीडमध्ये झाली आणि त्याने तिथे सायबर पोलीस स्टेशनमध्ये काम पाहायला सुरुवात केली येथे एका सायबर फसवणुकीच्या प्रकरणात त्याला चौकशीची जबाबदारी देण्यात आली होती मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांना न कळवता तो या प्रकरणाच्या तपासासाठी थेट सुरतला गेला आणि तेथे आर्थिक व्यवहारात सामील झाल्याचा आरोप झाला त्यामुळे सव्वीस मार्च रोजी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी त्याला निलंबित केले कासलेचा वाद इतक्यावरच थांबला नाही अनुसूचित जमातीबाबत त्याने वादग्रस्त वक्तव्य केलं लातूरमध्ये कुत्रा उभा राहिला तरी निवडून येईल असं वक्तव्य त्यांनी केल्याचे सांगण्यात आलं त्यानंतर भगवान कांडेकर यांच्या तक्रा, तक्रार तक्रारीवरून बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आणि शेवटी सतरा एप्रिल रोजी त्याला पोलीस सेवेतून बडतर्फ करण्यात आला असल्यावर नंतर आणखीन आरोप झाले त्यांनी स्वतःच्या खात्यावर धनंजय मुंडे यांच्या माणसांनी दहा लाख रुपये ठेवल्याचा दावा केला होता पण प्रत्यक्षात ती रक्कम अंबाजोगाई संत बालूमामा कन्स्ट्रक्शनचे मालक सुदर्शन काळे यांनी पाठवली होती याबाबत खुद सुदर्शन काळे यांनी पुराव्यासह तक्रार दाखल केली तसेच दुसऱ्या व्यापाऱ्याने आरोप केला की कासलेच्या आईच्या उपचारासाठी म्हणून सहा लाख रुपये उसने घेतले होते आणि परत न केल्याने फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला पण जेव्हा रणजित कासलेने वाल्मिक करारच्या एन्काउंटरचा उल्लेख केला तेव्हा मात्र सर्वांचंच लक्ष त्यांच्याकडे वळलं त्याने फक्त एन्काउंटरच नाही तर निवडणुकीतील ईव्हीएम प्रकरणातही मोठा गौप्यस्फोट करत आपल्याला दहा लाख रुपये देऊन या यंत्रणांपासून दूर राहायला सांगण्यात आलं होतं असा दावाही केला त्यानंतर त्याने थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्यावरही आरोप केला अमृता फडणवीस ऍक्सिस बँकेत काम करतात त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना बँकेतच खाते उघडावे लागते आणि प्रत्येक खात्यावरून त्यांना तीनशे रुपये मिळतात असं त्यांनी व्हिडिओद्वारे सांगितलं त्याच व्हिडिओला एका वकील महिलेने अमृता फडणवीस यांना टॅग करत विचारलं आणि अमृता फडणवीस यांनी स्वतः यावर प्रत्युत्तर दिलं तुमच्या या खोट्या राष्ट्रीय अजेंड्यात मला का ओढत आहात असा प्रश्न त्यांनी उपस्थित करत मुंबई पोलिसांकडे कारवाईची मागणी केली इतक्या वर्ष न थांबता संतोष देशमुख हत्याकांडातही काही गंभीर आरोप केले ज्यामध्ये एका प्रमुख राष्ट्रीय मास्टर उल्लेख होता तो मास्टर माइंड अद्याप फरार असल्याचं त्यांनी म्हटलं त्यामुळे आपल्या जीवाला धोका असल्याचं सांगत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दीपक केदार यांनी त्याला पूर्ण सुरक्षा द्यावी अशी मागणी केली आहे सोशल मीडियावरही कासलेचा एक वेगळाच अवतार दिसतो दबंग अधिकारी स्टाईलमध्ये तो व्हिडिओ पोस्ट करत असतो त्याचे तिथे चांगलेच फॉलोअर्स आहेत मात्र त्यांनी केलेल्या गंभीर आरोपांमधील सत्यता काय हे पोलीस तपासातूनच पुढे येणार आहे आणि एकीकडे आरोप करत असलेल्या कासलेवरच आता नवनवे गुन्हे दाखल होत असल्याने ही कहाणी वेगळेच वळण घेताना दिसत आहे